नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने चना मसाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा हे चणे घेतलेले आहेत मी भिजवून घेतलेले सर्वप्रथम आणि नंतर मी याला हळद मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. वाटणामध्ये मी अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. चला तर सर्वप्रथम आता मी हे बारीक असं वाटून घेते. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे. आता मी जिरं टाकते. जिरं बघा चांगलं असं फ्राय झालेलं आहे. जिरं फ्राय झाल्यावर कांदा टाकते. मी वाटताना पण थोडासा कांदा घेतलेला, थोडासा म्हणजे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला वाटताना मसाला. आता पण एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो उभा कट करून घेतलेला आहे. छान असा कांदा फ्राय करून घेते. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता कश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं तुम्ही मिरची टाका, म्हणजे मसाले टाका. मी हळदी काय टाकली नाही, चणे शिजवताना मी हळदी टाकलेली. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता हा वाटलेला मसाला टाकते, तोही छान असा फ्राय करून घेते तेल सुटस तोपर्यंत. खोबरं कमीच टाकायचं, नाही तर खोबऱ्याची चव लागते. कुठलीही भाजी करताना आहे ना खोबऱ्याचं प्रमाण जरा कमीच ठेवायचं, म्हणजे जी भाजी बनवतो ना आपण त्या भाजीची टेस्ट छान लागते, खोबऱ्याची जास्त चव लागत नाही. मस्तमध्ये बघा आता खोबऱ्याचा मसाला परतून घेते. मसाला बघा छान असा परतलेला आहे. तेल सुटस तोपर्यंत मसाला चांगला परतायचा. आता ह्याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकते. हिला चांगली मी हातावर क्रश करून घेतलेली आहे, टेस्ट छान लागते. छान परतून घ्यायचं. मसाला बघा छान असा परतलेला आहे. आता हे चणे टाकते शिजवलेले. चणेसुद्धा चांगले मी असे परतून घेते. खूप साध्या पद्धतीने रेसिपी बनवलेली आहे, म्हणजे जे आपल्या घरामध्ये साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच बनवलेली आहे. जास्त तामझाम काही केलेला नाही आहे. छान लागते अशीच भाजी. चणे पण बघा मसाल्यामध्ये छान असे परतलेले आहेत. आता हे चणे उकडलेले मी पाणी टाकते. सेम मटणाच्या भाजीसारखी टेस्ट लागते आणि ह्याला छान असं थोडंसं शिजवून घेते. तयार झालेली आहे बघा भाजी. थोडंसं असं दाबून घ्यायचं, चणे जरा मिक्स होतील, अजून जरा ग्रेव्ही घट्ट होईल. हे बघा मी अशा प्रकारे केलेली आहे, म्हणजे चपातीबरोबर पण आपण खाऊ शकतो, भाकरीबरोबर पण. मी काय जास्त सुकी नाही बनवलेली. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावर पण चांगलं असं परतून घ्यायचं. मस्तमध्ये भाजी झालेली आहे बघा.
भाजी बघा मी एका डिशमध्ये काढून घेते. मस्त झालेली आहे. वरून बघा मी थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर कशी वाटली मी बनवलेली भाजी हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.